ॲमेनिटी स्पेसच्या नावाखाली डॉक्टरांची चोवीस लाखांची फसवणूक, माजी नगरसेविका Prachi Alhat आणि पतीसह चौघांवर गुन्हा दाखल. भाजप प्रवेशानंतर माजी नगरसेविकेवर गुन्हा दाखल झाल्याने राजकीय वर्तुळात खळबळ. ॲमेनिटी स्पेस मिळवून देण्याचे आमिष दाखवून एका डॉक्टरला तब्बल चोवीस लाखांचा गंडा घातल्याचा प्रकार पुण्यातील महमदवाडी परिसरात उघडकीस आलाय. या प्रकरणात माजी नगरसेविका Prachi Alhat आणि त्यांच्या पत्नीसह चौघांवर काळेपडळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षातून नुकताच भाजपमध्ये प्रवेश केलेल्या माजी नगरसेविकेसह चौघांवर गुन्हा दाखल झाल्यानं राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. फिर्यादी डॉक्टर महेंद्र धोंडीराम सुरवसे, वय वर्ष एकोणचाळीस, हे महमदवाडी परिसरात हॉस्पिटल चालवतात. आरोपींनी नोव्हेंबर दोन हजार तेवीस ते जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीत ॲमेनिटी स्पेस म्हणजेच सार्वजनिक सोयींच्या जागेची लीड डीड आणि Pune महानगरपालिकेची परवानगी मिळवून देण्याचं आश्वासन दिलं. त्यासाठी पंचवीस लाख रुपयांची मागणी करण्यात आली. डॉक्टर सुरवसे यांनी विश्वास ठेवून आपल्या पत्नीच्या आणि मित्राच्या खात्यातून चोवीस लाख वीस हजार रुपये आरोपींना पाठवले. मात्र ठरलेली जागा न मिळवून देता आणि पैसे न परत करता आरोपी गायब झाले. शेवटी डॉक्टरांनी काळेपडळ पोलीस ठाण्यात धाव घेतली. फिर्यादीनुसार Prachi Alhat, त्यांचे पती आशिष आल्हाट, चिंतामणी कुरणे आणि आसिफ शेख या चौघांविरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास P S I Anil Nimbalkar करतायत. विशेष म्हणजे Prachi Alhat या Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या माजी नगरसेविका असून काही महिन्यांपूर्वी त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता. आता त्यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल झाल्यानं आगामी Pune महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप त्यांना उमेदवारी देणार का असा प्रश्न उपस्थित झालाय. स्वच्छ आणि पारदर्शक कारभार करणाऱ्या भारतीय जनता पक्षासाठी ही नक्कीच एक प्रतिमाविषयक अडचण ठरू शकते असं राजकीय वर्तुळात बोललं जातंय. ॲमेनिटी स्पेसच्या नावाखाली लाखो रुपयांची फसवणूक झाल्यानं महमदवाडी परिसरात खळबळ उडाली आहे. आरोपींविरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे. या संदर्भात माजी नगरसेविका प्राची आशिष आल्हाट यांच्याशी संपर्क साधला असता या प्रकरणात माझा थेट काही संबंध नाही, त्यांनी फिर्याद दिली आहे, त्यांना मी कधी भेटलेली नाही, विनाकारण माझे नाव या प्रकरणात घेतलं आहे, ज्यांचा हा विषय आहे ते प्रकरण मिटवत आहेत असे Prachi Alhat यांनी यावेळी सांगितले.
नाही, माझा पर्सनली ह्याच्यात काहीच संबंध नाहीये. मी त्या डॉक्टर्स कुणाशी भेटलेही नाहीये ना मी त्यांना ओळखते. त्यांनी समोर येऊन हे बोलू पण नाही शकत की ते माझ्याशी भेटून काय त्यांनी ते केलंय.
हं.
आणि ज्यांच्याशी केलंय ते सॉल्व्ह करतात ते I guess. माझा पर्सनली ह्याच्यात काही संबंध नाही.
हं.
ते डॉक्टर्स माझ्यासमोर येऊन हे बोलू पण नाही शकत की आम्ही हिला भेटलोय आणि हिने आम्हाला बोललंय आणि हिने काय केलंय.
हं, हं. अच्छा.
बिलकुलही नाही. मला मी त्यांचा चेहरा ओळखत नाहीये. ना आमचं काही बोलणं झालंय ना मला त्यांच्याशी काही संबंध आहे.
अच्छा.
रोखठोक महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.